नमस्कार मंडळी, आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आपणास मी मस्त असं कुरकुरीत आणि चौपट फुलणारे पोह्याचे पापड करून दाखवणार आहे. चला तर आपण पाहूया. हे बघा, असे छान बघा कुरकुरीत होतात आणि खायला पण मस्त. चला तर मग आपण पाहूया. आणि नक्की या पद्धतीने जर आपण केलात तर आपले पापड खरोखर छान होतात आणि आपल्याला ते साठवणूक ठेवण्यासाठी प्लास्टिकच्या पिशवीत भरून असं डब्यामध्ये पण ते व्यवस्थित ठेवता येतात आणि ते चांगले वर्षभर असे पापड टिकतात. थोडे थोडेच मी पापड बनवायचे दाखवलेले आहेत, आपण पूर्ण व्हिडिओ पहा. थोडंसंच हे घेऊन थोडे थोडे पापड केले तरी आपल्याला रोज थोडे थोडे पापड करता येतात. बघा, आपल्याला पापड करायचे आहेत ना पोह्याचे, त्यासाठी कढई आधी गरम करायची आणि मग ती कढई मीडियम फ्लेमवरती त्याची आग ठेवायची आणि मग आपल्याला ह्यामध्ये हे पोहे घालून घ्यायचे. पोह्याच्या आधी आपल्याला हे एक छोटी वाटी साबुदाणा घेतला आहे आणि हे 500 ग्राम पोहे घेतले. अगदी मीडियम फ्लेमवरती आपल्याला फक्त गरम करून घ्यायचे, असे कुरकुरीत असे भाजायचे नाही आहे. फक्त दोन्ही पण पदार्थ मी एकत्र घेऊन असे गरम करून घेणार. एक वाटी साबुदाणा आणि 500 ग्राम पोहे घेतले आणि अगदी मीडियम फ्लेम ठेवली आहे आणि असं थोडंसं असं व्यवस्थित गरम करून घेणार आणि मग हे थंड झाल्यावरती दळून घ्यायचे आणि मग पापड करायला घ्यायचे. पोह्याचे पापड छान होतात. आता हे मी व्यवस्थित असं थोडं मीडियम फ्लेमवरती छान असं सारखं असं बंद नाही करायचं, असं सारखं आपण ढवळत राहून परतून घ्यायचे जेणेकरून सर्व शेकले गेले पाहिजे. आणि मी चाळणीमधून व्यवस्थित चाळून घेतलं जेणेकरून काय भुसा वगैरे असतो तो निघून जातो. त्यासाठी आता हे मी व्यवस्थित असे परतून घेते. हे बघा, बरोबर आता मी 5 मिनटं असं मंद फ्लेमवरती याला परतवून घेतलं. जास्त आपल्याला कुरकुरीत करायचे नाही, भाजून नाही काढायचे, गरगंटीवरती व्यवस्थित दळले गेले पाहिजे म्हणून हे असे व्यवस्थित गरम करायचे, नाहीतर ते आपण गरगंटीमध्ये टाकलं तर ते उडतात चक्कीमधून. त्यामुळे व्यवस्थित असे थोडेसे लाईटली कुरकुरीत झाल्यासारखे झाले की आता हे मी गॅस बंद करून मग थंड करून आपण हे दळून घेऊया आणि मग पापड करायची कृती करायला घेऊया. हे बघा, आपल्याला हे परातीमध्ये घेऊन थंड करून घ्यायचे. थोडेसे असे थंड झाले की आपण हे दळून घेऊया घरघंटीवरती. हे बघा, पापड करण्यासाठी आपण पोहे वगैरे भाजून घेतलेले आणि व्यवस्थित असं दळून घेतलेले. ते बघा, मी हे एवढं एक वाटी आहे ना, हे आपल्याला पोहे मी असं घरघंटीवर बारीक केले तरी, बारीक केल्या तरी चाळण करून घ्यायचे. मिक्सरला पण बारीक होतात, पण मिक्सरला बारीक करून घेतले तरी चाळण करून असं बारीक असं पीठ करून घ्यायचं. आणि त्यासाठी मी ह्या मापाने 1.5 वाटी पाणी घेतले. आता हे पाणी बघा छान असं उकळतंय, त्याच्यामध्ये आपल्याला आता हा अर्धा चमचा पापडखार, अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा तीळ आणि पाव चमचा हिंग आणि 1 चमचा लाल तिखट मसाला असं घेतलं. कारण हे अर्धा अर्धा चमचा घेतला कारण मिठामध्ये पण खारटपणा आणि पापडखार पण खार असतो, त्यामुळे हे प्रमाण अर्धा अर्धा जरासंच घ्यायचं. आता आपण ह्यामध्ये हे घालून घेऊया. आता हे बघा छान अशी उकळी येते व्यवस्थित. असं आपण आधी हे मसाला व्यवस्थित ढवळू देऊया. आता ही छान उकळी आली तसं आपण हे थोडं थोडं करून ह्यामध्ये हे पीठ घालून घ्यायचं. पोहे हे कसं माहिती आहे, पाणी खेचून घेतोच, त्याच्यामुळे 1.5 वाटी एका वाटीसाठी बरोबर होऊन जातं. हे बघा व्यवस्थित असं आपल्याला हे पीठ आता भागवून घ्यायचं आहे. हे बघा आपण आता हे पीठ व्यवस्थित बारीक गॅस करून थोडंसं भागवून घेऊया. आपण जसं मोदकाला पीठ भागवतो ना त्याचप्रमाणे, आणि एवढं ह्याला बरोबर होतं कारण पोहा आहे ना पाणी शोषून घेतो, त्यामुळे एवढ्या वाटीला एवढं पाणी बरोबर होऊन जातं. आता आपण हे काढून बाजूला घेऊया. तसं तुम्ही ह्यावरती झाकण मारून पण ठेवू शकता, पण मी आता हे वाफवून घेते दुसऱ्या भांड्यामध्ये. आता गॅस बंद करून आपण वाफवून घेऊया. हे बघा ह्या पातेल्यामध्ये मी पाणी ठेवलं आहे आणि त्यावरती ही जाळी ठेवली आहे, त्यावरती हे एक भांडं ठेवून ते ह्या रुमालामध्ये मी हे सगळं पापडाचं जे पीठ आहे ना ते ठेवलं आहे. बघा व्यवस्थित असं आपण ओला रुमाल करून ठेवलं आहे आणि आता हे व्यवस्थित असं आपण झाकून अगदी 5 मिनटं आपण वाफवून घेऊया. झाकण ठेवून थोडं 5 मिनटं वाफवून घेऊया. हे बघा 5 मिनटं झाले आणि खालचं पाणी पण थोडं कमी झालं. आता आपण गॅस बंद करून हे पीठ मळून घेऊया. हे बघा हे आता आपण व्यवस्थित असं पीठ मळून घ्यायचं आहे. तर हे आता कसं गरम गरम आहे ना, तर गरम गरमच आपल्याला हे करून घ्यायचं आहे. तर आपल्याला हा रुमाल आहे ना त्यांनी थोडासा गरमपणा लागत नाही, त्याच्यामुळे मी रुमालातच असं करून घेते. तुम्ही प्लास्टिकची पिशवी असते ना त्याच्यामध्ये जरी घालून केलं ना तरी ते होऊन जातं. हे बघा अशा प्रकारे मी हे आता मळून घेते व्यवस्थित. हे बघा असं व्यवस्थित असं मळलं जातं. हे बघा असं व्यवस्थित मळलं जातं, त्यामुळे रुमालामध्येच व्यवस्थित मी मळून घेते. हे बघा आता आपण व्यवस्थित मळवतो. रुमालामध्ये व्यवस्थित मळण्याचं कारण काय माहिती, आपला हात पण भाजत नाही आणि पीठ इतकं जास्त असं चिटकत नाही रुमालाला. आणि पोहे आहे बघा पाणी शोषून घेतं, त्यामुळे आपल्या रुमालाला पाणी असल्यामुळे ते व्यवस्थित हे होतं, ओलसरपणा राहतो त्याला. त्याच्यामुळे अशा प्रकारे व्यवस्थित मळून घ्यायचं. आणि हा मळलेला गोळा आहे ना रुमालासकटच आपण डब्यात ठेवायचा आणि थोडे थोडे गोळे करून आपण पापड लाटून घ्यायचं.
हे बघा, छान असा आपला पिठाचा गोळा तयार झाला आहे. असाच हा रुमालात ठेवायचा आणि आपल्याला असे थोडे थोडे छोटे गोळे करून आपल्याला डब्यात आधी ठेवायचं आणि मग छोटे छोटे गोळे काढून घ्यायचे. आता हे मी त्या डब्यात आपल्याला झाकून ठेवायला मिळतं. आता मी गोळे करून घेते. हे बघा, आता आपण अशा प्रकारे गोळे करून घेतले. आता आपण हे लाटायचे, असं झाकूनच ठेवायचे, गरम गरम राहायला हवं, थंड होता कामा नये. त्यासाठी आता आपण हे लाटून घेऊया. पोलपाटावर तुम्हाला जमत असेल पोलपाटावर करा, जसं जमत असेल तसं तुम्ही हे लाटून घ्या. किती छोटे मोठे गोळे काय हवे असेल त्याप्रमाणे तुम्ही लाटून घ्यायचं. हे बघा, मस्त असं लाटलं जातं. जितकं पातळ लाटलं जाईल ना तितकं ते चांगलं. हे बघा, अशाच प्रकारे अजून दाखवते. हे आपण जिथे सुकत घालतो तिथे बसून जरी लाटलं ना तरी ते लाटून व्यवस्थित होतं आणि तिथल्या तिथे आपल्याला सुकत घालायला मिळतं. हे बघा, असं आधी दाबून घ्यायचं. मला असं हे लादीवर ना जरा बरं पडतं, त्यामुळे मी अशी लादीवर लाटून घेते. खाली बसली तर पोलपाटचा वापर करते, वरती मला असं लादीवर बरं पडतं. हे बघा, अगदी असं पातळ केलं ना की आपल्याला कुठे जाड वाटलं तर आपण हाताने असं फिरवू शकतो. पण ह्याचं लादीवरती आहे ना एकदम व्यवस्थित पातळ लाटले जातात. हे बघा, एकसारखं सर्वकडे व्यवस्थित होऊन जातं. हे बघा, अशा प्रकारे मी आता लाटून घेते. हे बघा, आणि ते आपण आता चादरीवरती सुकत घालायला घेऊया. हे बघा, अजून एकदा दाखवते. आणि महत्त्वाचं म्हणजे काय माहिती, आपल्याला ह्याला तेल लावावं लागत नाही आणि व्यवस्थित मग आपले पापड होतात. तेल न लावता पापड केले ना पापड आपले खवट होत नाही, जर तुम्हाला जास्त वेळ टिकवायचे असेल तर. हे बघा, तर हे मी लाटून घेते पूर्ण. हे बघा, जितकं पापड पातळ होतो ना तितके पापड हे छान होतात. आता अशा प्रकारे मी बाकीचे सर्व पापड लाटून घेते. हे बघा, आपण जसं पापड लाटून झालं ना तर काढताना ना असं कपड्यावरती ठेवून व्यवस्थित अशी इथे ही इथे पिशवी चिटकली, व्यवस्थित अशी पिशवी ठेवून द्यायची आणि हा बघा अशी अलगद काढून घ्यायची. आता किती पण पापड पातळ लाटला ना तर व्यवस्थित असं ते निघून जातं. आता हे बघा मी इथल्या इथे बसून हे सर्व पापड करणार, म्हणजे खाली बसून पण आपल्याला तिथल्या तिथे वगैरे व्यवस्थित लावता येतं. आता हे 2 दिवस मी असं एक दिवस उन्हा असं घरातच हे करणार आणि 2 दिवस उन्हात हे करणार. आता अशा प्रकारे मी बाकीचे पापड करून घेते. हे बघा आता आपण हे एक दिवस घरामध्ये हे करायचे, वाळायला द्यायचे आणि नंतर उन्हात घालू शकतात. माझ्याकडे ऊन येतं पण ते थोडंसं येतं बाल्कनीमध्ये, मग ते 2 दिवस असं कडक उन्हामध्ये आपण हे सुकत घालायचे आणि एवढूशा भांड्यामध्ये हे 30 एक पापड तयार होतात. तर अशा प्रकारे आपण थोडे थोडे रोज पापड केले ना तरी आपले भरपूर असे पापड होऊन जातात. तर आता आपण हे पापड सुकल्यावर बघूया. हे बघा मंडळी, हे पोह्याचे पापड आपले एक दिवस घरामध्ये आणि 2 दिवस मी कडक उन्हामध्ये म्हणजे बाल्कनीत जे ऊन येतं त्यामध्ये हे मी सुकत ठेवले. एक भांड्यामध्ये आपले 25 एक येतात, मी 2 भांड्यामध्ये असं जे माप घेतलेलं आहे त्या मापाने मी हे पापड केलेत. आता आपण हे तळून पाहूया. चला तर मी हे छोटेच केलेत, तुम्ही याच्यापेक्षा मोठे पण लाटू शकता. हे बघा आता हे तेल तापलंय, आपण पापड टाकून बघू. हे बघा असं मी छोटे केले ना तरी पण बघा कसे छान असे फुलले जातात. हे बघा छान लागतात, म्हणून मी छोटे केले कारण ते मोठे कढईभर होऊन जातात. आता आपण आग थोडीशी मीडियम करू, नाहीतर ते करपले जाणार. हे बघा ह्याच्यासाठी मी छोटे लाटून घेतले. तुम्हाला मोठे लाटले तर अजून मोठे कढईमध्ये आपल्याला ते करावे लागणार, म्हणून छोटेच लाटून घ्यायचे. अशा प्रकारे जे मी पापड तुम्हाला दाखवले आहेत ना ते छोटेच लाटून घ्यायचे, व्यवस्थित लाटले जातात. आता एकदा तेल तापल्यावर ना गॅस आपण मंद थोडा मीडियम ठेवायचा, स्लो आणि फास्टमध्ये. हे बघा किती छान असे मस्त असे मोठे होतात छोटे पापड असून सुद्धा. हे बघा अजून एक दाखवते. हे बघा, हे बघा किती असं चौपट हे पापड फुलले जातात. अशा पद्धतीने नक्की तुमच्या मुलांना खाण्यासाठी पापड तुम्ही करू शकता. हे बघा मंडळी किती छोटे पापड होते आणि हे किती मोठे झाले. आपण अशा पद्धतीने मी नक्की पापड करा. हे बघा भरपूर असे आणि खायला पण खूप छान लागतात.
नक्की करा अशा पद्धतीत. हे बघा मंडळी, उन्हाळा स्पेशल छान असे आपले पोह्याचे पापड तयार झालेले आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटतच राहील. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.